ती गोष्ट सांगणंही अशक्य. नेपाळी महिला का बनतात नागा साधू? काय आहे रहस्य? सध्या प्रयागराजमध्ये महामेळावा भरला आहे. हा महामेळावा साधू संतांचा आहे. तब्बल बारा वर्षानंतर हा महामेळा भरला आहे. महाकुंभची आपण चर्चा करत आहोत. महाकुंभसाठी देशातूनच नव्हे तर परदेशातूनही भाविक आले आहेत. लाखो लोक संगम तटावर एकत्रित झाले आहेत. पाण्यात डुबकी मारून देवाच्या आशीर्वादाचा वर्षाव आपल्यावर करून घेत आहेत. नागा साधूंनीही शाही स्नानाचा लाभ घेतला आहे. प्रयागराजमध्ये जिथे पाहावे तिथे नागा साधू दिसत आहेत. पुरुषच नाही तर महिला नागा साधूही दिसत आहेत. या नागा साधूंबद्दल लोकांना सुप्त आकर्षण आहे. त्यांच्या आयुष्याबाबत नागरिकांना जाणून घ्यायचं आहे. नागा साधू कसे होतात, काय करावं लागतं असे प्रश्न त्यांच्या मनात येतात. महिला नागा साधू कशा बनतात, त्यातही नेपाळी महिला सर्वाधिक नागा साधू का बनतात असा सवालही लोकांच्या मनात येत आहे. आज त्यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. महिला नागा साधू होण्यासाठी अटी. महिला नागा साधू बनण्यासाठी नेहमी ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. ब्रह्मचर्याची परीक्षा सहा ते बारा वर्षापर्यंत असते. या सहा ते बारा वर्षाच्या दरम्यान ती महिला नागा साधू बनण्यास योग्य आहे की नाही ते आखाडा समिती ठरवते. महिला नागा साधूंना पाच गुरूंकडून दीक्षा घ्यावी लागते. त्यासाठी त्यांना अनेक प्रयत्न करावे लागतात. नागा साधू कोणत्याही ऋतूत कपडे घालत नाहीत, पण महिला नागा साधूंना नग्न राहण्याची परवानगी नाही. महिला नागा साधूंना नेहमी काशाय रंगाचे वस्त्र परिधान करावे लागतात. त्याला गती म्हणतात. त्यांना कपाळाला टिळा लावावा लागतो. महिला नागा साधू होण्यासाठी टक्कल करणं आवश्यक आहे. जिवंतपणीच त्यांना स्वतःचं पिंडदान करावं लागतं. महिला नागा साधू बनण्यासाठी शंकराची घोर तपश्चर्या करावी लागते. अग्नीजवळ बसून ही तपश्चर्या करावी लागते. महिला नागा साधूंना संसारिक जीवन आणि बंधनाचा त्याग करावा लागतो. त्या साधू बनू शकतात की नाही हे आखाडा समिती ठरवते. महिला नागा साधूंना रोज कठीण साधना करावी लागते. त्यांना पहाटे उठून नदीत आंघोळ करावी लागते. मग थंडीही का असेना, पण त्यांना हे व्रत करावं लागतं. रोज ही कामे करावी लागतात. महिला नागा साधूंसाठी तपश्चर्या अत्यंत महत्वाची आहे. त्यांना आगीसमोर बसून शिवाची आराधना करावी लागते. महिला नागा साधूंना जंगलात किंवा आखाड्यात राहावं लागतं. महिला नागा साधूंना आखाडा समितीला त्यांच्या आधीच्या जीवनाची माहिती द्यावी लागते. महिला नागा साधूंनाही आपल्या शरीराला भस्म लावावे लागते. दशनाम संन्यासिनी आखाडा महिला नागा साधूंचा बालेकिल्ला मानला जातो. या आखाड्यात सर्वाधिक महिला नागा साधू असतात. नेपाळी नागा साधू. जुन्या संन्यासिनी आखाड्यात सर्वाधिक नेपाळमधून आलेल्या महिला नागासाधू आहेत. तीन चतुर्थांश नेपाळी महिला नागासाधू या आखाड्यात आहेत. नेपाळमधील वरच्या जातीतील विधवांना पुन्हा लग्न करण्याची परवानगी नाही. नवरा मेल्यानंतर त्यांना विधवाच राहावं लागतं. ज्या महिला नवऱ्याच्या मृत्यूनंतर लग्न करतात त्यांना समाज स्वीकारत नाही. अशा वेळी या महिला घरी येण्याऐवजी थेट भारतात येतात आणि नागासाधू बनतात.